नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. तर आज आमच्या इथं कोण आलंय माहिती का? आणि खूप लांबून आलेत, माझ्या आईच्या मामाची मुलगी. आणि बघू शकता मुंबईवरून आली ती. सर ना आर्यन, तू ते मध्ये मध्ये करतोय बघा. हाय करते सगळ्याला, हाय सगळ्यांना. तर हा खूप लांबून या की, या या या. आणि त्यांच्या सुनबाई पण आल्यात.
हाय.
आणि ती काय म्हणते, या व्हिडिओ मध्ये वेगळा दिसता हो तुम्ही आणि असं वेगळा दिसताय. तर म्हणला हाय, आता कसं घरी असल्यावर कसं अवतार होता, आज जरा सुट्टी असल्यामुळं सगळं चाललं होतं आपलं, हळूहळू हळूहळू चाललं होतं.
हो, खरंच आहे हा. हा. मामा.
आणि मामा हे सगळे आले आता. आणि सगळे असं आपलं कोण आलं जरा भारी वाटतं का नाही ग?
हा ना. जवळचा.
जवळच असल्यावर जरा भारी वाटतं. आणि लय दिवसांनी तिचा योग आलाय, सारखं येती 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 करून. इकडं कुरड्या आपल्या वाळाय वाळून चांगल्या झाल्या तर बघू शकता ह्या कुरड्या बघा. आणि इकडं मामा आहेत, आकाश, आकाश नाही संदीप आहे ना.
संदीप आहे.
हां
संदीप आहे हा. आकाश.
मामा या.
काय व्हिडिओ?
हा व्हिडिओ चाललाय, दिसा नाही आपण इकडं इकडं इकडं. मामा पण आल्यात बघा. आणि सगळेजण आल्यात. दुपारचं उन्हाचं आम्ही जरा थोडंसं आराम चालला होता. आज सुट्टी आहे कामगार दिवन दिनाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि सगळे आमच्या कामगारांनी सगळ्यांनी सुट्टी घेतली आहे.
आम्ही पाहुणे आले.
आणि आणि पाहुण्यांना सकाळ हा रात्री आल्या ती आमच्या भावाच्या घरी आली ती.
नेमकं पाहुणे आले त्या दिवशी
चालू असल्यावर काय असलं बोला येत नाही,
हा बोला येत नाही,
बोलायला जरा.
निवांत बसता येत नाही, काय नाही, काय कसलं दोन मिनिट पण नाही वेळ मिळत.
आहो निवांत असं बोलताच येत नाही, कसलं दोन मिनिटं सुद्धा आम्हाला बोलता येत नाही.
वायू हे बघ, इकडे इकडे हे बघ, हे बघ,
आणि ये बाळा ये, चल.
या.
हो का हो, तू कुठून
तू कुठून आला, तू कुठून आला सांग बरं.
तू सांग कुठून आला, तुझं नाव सांग, तू कितवीला शाळेला आहे ते सांग, सांग ना.
आलाय, कुठून आला, कुठून आलाय सांग ना, कितवीला आहे सांग ना, तू सांग ना,
अरे व्हिडिओ चालला, सांग ना तू.
अरे तुझं नाव सांग ना बेटा, तुझं नाव काय आहे?
सांग सांग. नाही त्याला नाव नाही. आंबे किती खाल्ले, आंबे किती खाल्ले तू सांग,
चार.
मँगो खाल्ला, मँगो खाल्ला तू?
आंबे किती खाल्ले? नाही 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 बोलायचं मूड नाही त्याचा.
नाही सांगत.
चला दाखवलं त्यांना आता सगळा त्यांचा प्लॅन बघितलं त्यांनी.
मस्त.
कसं वाटलं मामा तुम्हाला?
हो मस्त मस्त.
मस्त वाटलं,
वाटलं ना?
मग
मस्त मस्त.
हा भारी दिसताय भारी. मामा आमचं लय दिवसाने आले तर त्यामुळे आणि लय दिवस झालं त्यांचा योगच येत नव्हता.
हो बघायलाच ते प्लॅन चालू केल्यामुळे बघण्यासाठीच. हा
हिला सारखं म्हणून म्हणून कटाळा आला, ये ये अगं ये, किती दिवस झालं बोलावती, तरी वैशुताई नाही आली.
हा.
येईल येईल.
हा वैशुताई हो हो हो.
ते लग्न आहे ना आज त्यांचं, पण तिकडे गेलेत.
चला आता गुरं बघू आपण. चला. नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. असल्या उन्हात तानात आज आम्ही रानात आलो. आणि किती दिवसांनी, सहा महिन्यांनी आली असेल मी रानात, सहा ते सात महिने झाले. शेताळ्याचं काम केलं. खूप सारी झाडं होती मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही एक सहा महिन्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये असेल माझे आमच्या शेताळ्यावरली झाडं झुडपं सगळी काढल्यात बघा आता. हो धाप लागते मला.
आम्ही दोघं पण आले. चला आता पाईप जोडायचा आहे आम्हाला. विहिरीला पाईप निघलाय. पाणी नाही, कॅनलचं पाणी बंद झाले. बंद झाले म्हणजे आमच्या इथं रेल्वेचं काम चालू आहे, त्याच्यामुळे सगळ्यांच्या पाईपलाईन बंद केल्या. आहे ना हो? हा हसतोय. आता कुठं चाललाय? हा विहिरीव. हो सरपंच कुठे पडलं या? किती सरपंच जोडला होय? थांबा म्हणलं होतं की आम्ही येतो.